नमस्कार मित्रांनो, मी विशाल उबाळे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत बऱ्याचशा महिलांनी ऑनलाईन अर्ज केले आहे, तर त्यांच्या अर्जाचे स्टेटस कसे चेक करायचे, तसेच त्यांच्या अर्जाच्या स्टेटसच्या समोर पेंडिंग, रिसबमिट तसेच अप्रूव्ड, रिजेक्ट असे जर दाखवत असेल तर त्यांना पुढे काय करायचे आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, स्टेटस चेक करण्यासाठी तुम्हाला ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिली आहे, तुम्ही त्यावरही क्लिक करून या पेजवरती येऊ शकता. या पेजवरती आल्यानंतर इथे तुम्हाला 4 नंबरला अर्जदार लॉग इन हा ऑप्शन देण्यात आला आहे, तर यावरती क्लिक करा. त्यानंतर इथे तुमचा मोबाईल नंबर आणि जो तुम्ही पासवर्ड क्रिएट केला होता तो पासवर्ड टाका आणि त्यानंतर खाली तुम्हाला जो कॅप्चा कोड दिसत आहे जसाचा तसा कॅप्चा कोड इथे टाका आणि खाली लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करा. लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करताच तुम्ही लॉग इन सक्सेसफुल म्हणजे इथे तुम्ही लॉग इन झाले आहात. तर इथे तुम्हाला यापूर्वी केलेले अर्ज यावरती क्लिक करायचे आहे. तर इथे बघू शकता, यापूर्वी केलेले अर्ज यावरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला सर्व महिलांचे अर्ज इथे दिसत आहे. म्हणजे तुम्ही ज्या महिलांचा अर्ज भरला आहे त्यांचे इथे तुम्हाला नाव दिसत आहे, त्यानंतर त्यांचा ॲप्लिकेशन नंबर आणि त्यांच्या फोटोच्या समोर त्यांच्या अर्जाचे स्टेटस तुम्हाला इथे दिसत आहे. जसे की या सर्व अर्ज इथे अप्रूव्ह झाले आहे.
परंतु इथे बघा, इथे आता 1 नंबरच्या अर्जाच्या समोर तुम्हाला पेंडिंग दाखवत आहे. तर पेंडिंग का दाखवत आहे? तुम्ही नुकताच अर्ज केला आहे तर तुमचा अर्ज हा चेक केलेला नाही, त्यामुळे तुम्हाला पेंडिंग दाखवत आहे. तुमचा अर्ज चेक केल्यानंतर जर तुमच्या अर्जामध्ये काही चूक वगैरे झाली असेल तर तो रिसबमिटमध्ये जातो, किंवा तुमचा अर्ज जर योग्य म्हणजे बरोबर असेल तर तो अप्रूव्डमध्ये जातो. तर तुम्हाला रिसबमिट असं केव्हा दाखवते? जर तुमच्या अर्जामध्ये काही चूक झाली असेल, जसे की आधार कार्ड वगैरे अपलोड करायचे राहिले असेल किंवा तुमची काही माहिती चुकली असेल तर रिसबमिटमध्ये जातो. तर रिसबमिटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या अर्ज कशामुळे त्रुटीत पडला आहे तर समोर जे डोळ्याचे आयकॉनचे चिन्ह दिले आहे त्यावरती क्लिक करून तुम्हाला त्यामध्ये खाली रिझन देण्यात आलेले आहे. तर तुमचे काय रिझन आहे ते तुम्ही चेक करून तुमचा अर्ज हा त्रुटीतून काढून घ्यायचा आहे.
त्यानंतर तुमचा अर्ज रिसबमिटमधून काढला किंवा पहिलाच भरतावेळी क्लिअर भरला असेल तर तुमचा अर्ज हा अप्रूव्डमध्ये येतो, म्हणजेच तुमचा अर्ज हा मंजूर होतो. तर मंजूर झाल्यानंतर तुम्हाला काहीही करायची गरज नाही, फक्त डोळ्याच्या आयकॉनवरती क्लिक करून तुमचा आधार क्रमांक हा बरोबर आहे की नाही एवढे चेक करून घ्यायचे आहे आणि तुमच्या बँक खात्याशी तुमचे आधार कार्ड हे लिंक आहे का नाही हे चेक करून घ्या. कारण तुमच्या अकाउंटला जर आधार कार्ड लिंक नसेल तर तुम्हाला हे पैसे मिळणार नाही, कारण हे पैसे DBT सिस्टमद्वारे येणार आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या अकाउंटला आधार कार्ड लिंक करून घेणे गरजेचे आहे. जर तुमचे आधार कार्ड लिंक नसेल तर तुम्ही पोस्ट बँकेत तुमचे अकाउंट उघडून घ्या, तुमचे पैसे हे येऊन जाईल. कारण पहिले ज्या महिलांचे अर्ज अप्रूव्ह झाले होते त्या महिलांच्या खात्याशी आधार कार्ड लिंक नसल्यामुळे त्यांना पैसे मिळालेले नाही. तर आता 31 ऑगस्टपर्यंत ज्या महिलांचे अर्ज हे अप्रूव्ह होणार आहे त्या महिलांना व ज्या अगोदर महिलांना पैसे मिळालेले नाही त्या महिलांनी आधार कार्ड लिंक केले तर त्या महिलांनासुद्धा 4500 रुपये आता हे मिळणार आहे. त्यानंतर पहा, तुमच्या अर्जाच्या समोर जर रिजेक्टेड दाखवत असेल तर तुमचा अर्ज हा परमनंटली हा बाद करण्यात आला आहे, तर तुम्हाला नवीन अर्जसुद्धा करता येणार नाही. तर यासाठी एकच पर्याय आहे, तुम्ही ज्या ठिकाणी अर्ज मंजूर होतात म्हणजेच BDO ऑफिसला हे अर्ज मंजूर होतात तर तुम्ही BDO ऑफिसला जाऊन तिथे बोलून बघू शकता. तर अशा प्रकारे ही तुमच्या स्टेटसची माहिती होती. तुम्हाला जरी माहिती समजली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही माहिती इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.